नमस्कार मैत्रिणींनो, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा आज आपण काय करणार आहोत. तर बघा आज आपण मिक्स भाजी करणार आहोत, साधे आणि सोपे. दोन बटाटे आणि दोन वांगे आणि दोन शिमला मिरची आणि एक कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता. तर हे साहित्य आपण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायला. आणि ह्या बटाटे आणि वांगे आणि दोन शिमला याची अशी मिक्स भाजी आपण तव्यावर करणार आहोत. तव्यावर यांची फ्राय दाखवणार आहे मिक्स ह्या भाजींची. तर बघा ही भाजी मी कशी करते मैत्रिणी, त्या पद्धतीने तुम्ही करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता ही भाजी मी तुम्हाला साधे आणि सोपी कशी बनवतात ते दाखवत आहे. त्याच्यासाठी आपण बघा तिखट घेतलेला आहे, मीठ आणि तिखट आणि हळद. तर आता चमचमीत आणि झणझणीत अशी तव्यावरची फ्राय म्हणजे मिक्स भाजी आज बनवणार आहोत आपण. कशी बनवता काय बनवता मी ते तुम्हाला दाखवते, साधी आणि सोपी. तर मैत्रिणींनो आता आपण काय करणार आहोत, बटाटे वांगे आणि शिमला मिरची कापून घेणार आहोत आणि हा कांदा कापून घेणार आहे. आणि मग हे पाण्यामध्ये टाकणार आहोत थोडं मीठ टाकून, कारण याचा तुरटपणा जातो. तर आता बघा हे कापून आपण घेत आहोत. हे बघा मैत्रिणींनो आपण शिमला मिरची आणि वांगे आणि बटाटे कापून घेतलेले आहे बघा. आता याच्यात आपण काय करणार आहोत, हे पाणी टाकणार आहे. पाणी टाकणार आहे कारण का पाणी टाकलंय तर त्याच्यानंतर हे मीठ टाकणार आहोत. थोडंसं जास्त टाकायचं मीठ, कारण याचा वांग्याचा आणि ह्या बटाट्याचा याचा रंग छान असा राहतो आणि तुरट पाणी हे निघून जातं आणि चवीला चांगलं लागतं, पानचट लागत नाही ही भाजी. त्याच्यामुळे याच्यामध्ये पाण्यामध्ये मीठ टाकून पा थोडं तरी हे भि भिजत ठेवावं लागतात, मग त्याने भाजी बी चांगली होती, टेस्ट बी येते आणि तुरट पाणी निघून जातं वांग्याचं. तर कधी बी अशी भाजी कापली ना मैत्रिणींनो, त्याच्यात थोडंसं मीठ टाकून आणि पाणी टाकून ठेवायचं आणि मगच ती भाजी करायची, कारण मग त्या भाजीचं सगळं हे निघून जातं. आता बघा हे आपण बघा हे बघा पाणी कसं बघा, मग तर असं हे ठेवायचं पाच दहा मिनटं. आता हे आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला दाखवते ना तुरट पाणी कसं निघतं म्हणून. आता हे बघा आपण असे मस्त असे धुवून घेतलंय. आता हे घाण पाणी बघा कसं निघतं मीठ टाकल्यामुळे. स्वच्छ असा धुवून काढायचे झटपट आणि असे मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत असे आपण शिमला मिरची आणि मिक्स भाजीची अशी फ्राय बनवणार आहे तव्यावरची. तर अशी करून बघा, खाऊन बघा मैत्रिणी. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
ते बघा पाणी किती घाण निघते, ह्याच्यासाठी मीठ टाकायचं. आता बघा हे धुतल्या गेलेलं आहे आपलं, हा बाई धुवून काढलेलं आहे बघा, असं स्वच्छ असं झालेलं आहे मीठ टाकल्यामुळे. आता आपण याची भाजी बनवणार आहोत मिक्स. आता हे साहित्य घेतलेलं तुम्हाला दाखवलं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा, साधी आणि सोपी. हे टाक ते टाक त्याने काही भाजी चवाची लागत नाही. तर जे मे जे मिक्स भाजी करायची मेन मेन वस्तू घ्यायच्या त्याच घ्यायच्या आणि त्याच टाकायच्या, त्याने भाजी टेस्टी बी लागते आणि चांगली बी लागते. जर आपण नुसतं टाकतच राहिलो टाकत राहिलो तर कोणत्या भाजीची चव काय कोणत्या भाजीची काय चव ती समजत नाही आणि लागत नाही. तर त्याच्यासाठी मेन कोणत्या करायच्या असल्या भाज्या त्याच्यातून दोन दोन तीन तीनच घेऊनच अशाच प्रकारे करायची. तर आता बघा मी ही साधी आणि सिंपल भाजी बनवत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. आता हा मसाला घेतलेला आहे आपण, लाल तिखट टाकणार आहे, मीठ टाकणार आहे आणि हळद आणि फोडणीला थोडेसे जिरे टाकणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, आता आपण तवा ठेवलेला आहे, तव्यावरची फ्राय करणार आहे. साधा सोपा आपण लोखंडी तवा आहे, ॲल्युमिनियमचा नाही, हा लोखंडी तवा आहे. आणि नेहमी लोखंडीच तव्यामध्ये खावा, खज हे जीवनसत्व भेटतं त्याच्यात, लोह हा जीवनसत्व आपल्याला भेटतो. रक्तवाढीला ही मिक्स भाजी खूप चांगली असते. तर बघा मैत्रिणी, आता तेल टाकलंय आपण तव्यामध्ये. तव्यामध्ये आता फोडणीला थोडेसे जिरे टाकणार आहोत, जिऱ्याचा तडका देणार आहोत. आणि हे बघा कढीपत्ता टाकणार आहोत. आता त्याच्यात आपण कांदा टाकणार आहोत. मस्त आता हा कांदा थोडा लाल होऊन द्यायचा. असा लालसर झाला ना म्हणजे टेस्ट भाजीची लागते, चवदार लागते. हा बघा कांदा कसा आपला मस्त लाल असा होतोय. हा बघा कसा मस्त कांदा असा लाल लाल होतोय आणि तडका बसत आहे कांद्याला चांगला. तर आता आपण हे बघा जिऱ्याचा आणि कांद्याचा मस्त असा तडका द्यायचा ह्या भाजीला, कारण तव्यावरची असते ना मग खायला खूप छान लागते. आता आपण काय टाकणार आहोत, तिखट मिरची टाकणार आहोत, मीठ टाकणार आहोत, हळद टाकणार आहोत. हे असे म्हणावं असे मस्तपैकी असं त्याला फ्राय होऊन देणार आहोत मिरचीला.
थोडंसं पाण्याचा त्याच्यावरून कोथिंबीर टाकणार आहोत. हे बघा असे चांगले मस्त असे हलवून घेणार आहोत. तर याला सुद्धा फ्राय करून घ्यायचं ना आपल्याला, असं छान असं मिक्स करून घ्यायचं. तर वांगे आणि शिमला मिरची आणि बटाटे हे बघा कसे मिक्स झाले. मी टमाटे का नाही टाकले, कारण टमाटे मला टमाटे मला खायचे नाही, ग नव्हते बी माझ्याकडे घरामध्ये, मग मी त्याच्यामुळे साधी आणि सोपी करत आहे. तुम्ही म्हणता टमाटे का नाही याच्यात दिसले बा, असं म्हणजे विचारलं जातं ना. तर हे बघा अशी सिंपल आणि साधी फ्राय बनवायची. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता याच्यात आपण हे ना ही चांगली फ्राय झा फ्राय झालेले आहे, त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. तर हे बघा आता आपण थोडं पाणी टाकणार आहोत, शिजाय शिजायपुरतं, लय नाही टाकायचं, फ्राय शिजायसाठी. तर हे बघा आपण शिजायपुरतंच तव्यावर टाकलेलं हे पाणी. पाणी बी कधी थंड नाही टाकायचं मैत्रिणींनो, गरम करून टाकायचं, कारण गरम पाणी टाकलं ना तर भाजी लवकर शिजते आणि पांचट लागत नाही. भाजीत जर आपण गार पाणी टाकलं तर ती भाजी डाडळ्यासारखी होते, शिजत नाही लवकर, टाईम लागतो शिजायला. कधी तुरीची डाळ झाली, मुगाची डाळ झाली, शिजायला टाकताना गरम पाणी करूनच टाका जा. तर हे बघा मैत्रिणी, आपली झणझण आणि चण चणचणीत आणि झणझणीत अशी शिमला मिरची आणि बटाटे यांची फ्राय होत आहे. तर आता आपण बघा याच्यावर झाकण ठेवूया मैत्रिणी शिजण्यासाठी. तर चला मैत्रिणी आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा कशी भाजी झणझणीत आणि चणचणीत बघा कशी उकळत आहे. तव्यावरची फ्राय बघा कशी होत आहे. डब्याला बी नेता येते, घरी बी बनवता येते खायला आपल्याला. साध्या पोळ्या बनवल्या, दोन तीन चमचमीत अशी भाजी बनवली फ्राय का माणूस झटपट घेऊन जातो. आणि तव्यावर कसं तवा पातळ असतो आणि त्याच्यामुळे हे लवकर शिजल्या जातात वांगे आणि बटाटे हे लवकर शिजल्या जातात. तर ते तव्यावर लवकर होती भाजी म्हणून तव्यावर टाकायची. कढईत जरा टाईम लागतो शिजायला आणि बनायला. तर कधी बी तव्यावरची फ्राय अशी भाजी करून खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, ही आता आपली भाजी आपण हलवून घेऊया.
आता अजून त्याच्यात थोडं पाणी आहे, स काही शिजलेलं नाही. सुकी, पूर्ण सुकी आपल्याला करायची आहे. फ्राय म्हणजे सुकी, अशी चमचमीत अशी लागणारी, चमचमीत लागणारी छानपैकी अशी पोळ्याबरोबर आपल्याला खाण्यासाठी, डब्याला घेऊन जायला मुलांना शाळेत आपल्याला. बघा ह्या पद्धतीने बनवा. आता आपण झाकण ठेवणार आहोत मैत्रिणी त्याच्यावर परत बनण्यासाठी. शिजल्या नाही ना, परत बघू बरं आपण झाली का काय भाजी आपली. शिमला मिरचीची आणि बटाट्याची फ्राय वांग्याची मिक्स भाजी अशी झाली का बघू आपण. हलवून घेऊया ना एकदा परत. हे बघा अशी मस्त अशी भाजी, हे बघा अशी हलवून घ्यायची, चमचमीत आणि झणझणीत अशी लागणारी मस्त भाजी, मिक्स मिक्स भाजी शिमला मिरची बटाटा आणि वांगी वांग. खा खा वांग आणि फेडीन पांग, वांगे खा आणि पांगे फेडा. तर हे बघा अशी मस्तपैकी भाजी बनते. मिलन की है दुनिया नहीं आई खिलाएगी, देखो ना देखो ना मेरी मिलन की हो गया. हे बघा काय मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी झालेली आहे मैत्रिणी. हे बघा आपली भाजी तयार झालेली आहे, झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त सुकी फ्राय अशी खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ह्या पद्धतीने बनवा मैत्रिणींनो.
हे बघा, मस्तपैकी अशी आपली डिश तयार झालेली आहे मिक्स भाजीची. तर बघा, ह्या पद्धतीने अशी करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मिक्स भाजी बटाटे आणि शिमला मिरची आणि वांगी, झणझणीत आणि चणचणीत अशी आपण भाजी बनवलेली आहे. तर अशी भाजी करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.